हा सगळे पोलीस पाटील गावातले, सगळे गावातले काय कशासाठी?
सदर प्रकरणामध्ये जो उपचार घेत असलेला इसम आहे आरिफ खान बशीर खान, वय बत्तीस वर्ष, राहणारा मोमीनपुरा मस्जिदजवळ मलकापूर, याच्या तक्रारीवरनं पोलीस स्टेशन नांदुरा येथे सी आर नंबर चारशे सहासष्ट ऑब्लिक पंचवीस कलम एकशे पाच बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदोष मनुष्यवधाचा.
कोणाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात
हा गुन्हा जो आहे तो केतन सेठ गुजराती, पूर्ण नाव माहीत नाही फिर्यादीला, याच्या विरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे.
नेमकी घटना काय होती?
घटना अशी होती की दिनांक पंचवीस नऊला रात्री अंदाजे दहा वाजेच्या सुमारास नायगाव शिवारामध्ये एका हॉटेलला लागून एक दोन हजार तेवीसपासून बंद पडलेली बायोडिझेलची टाकी होती. ती टाकी साफ करण्याकरता हे जे याच्यातले आरोपी आहे केतन सेठ गुजराती यांनी मलकापूरचे तीन इसम तिथं त्या साफसफाई करता बोलवले होते. आरिफ खान, मुश्ताक खान, जब्बार खान, शेख साजिद, शेख जमील हे रात्री तिथं आले. त्याच्यापैकी दोन इसम हे साफसफाई करता खाली उतरले. खाली पाण्याच्या आपल्या त्या बायोडिझेलच्या टाकीमध्ये गॅस जनरेट झालेले होते आणि त्या गॅस जनरेट झाल्यामुळे ते दोन इसम तिथं बेशुद्ध पडले. हा जो वरती जो होता युवक याने त्या हॉटेलमधल्या लोकांना बोलवून त्याच्यापैकी दोनपैकी एकाला बाहेर काढलं, आरिफ खान बशीर खानला, आणि त्याला उपचारार्थ मलकापूरला पाठवलं. पण हा जो तिसरा खाली उतरला होता तो आणि पूर्वीचा एक, अशा दोन जणांचा दुर्दैवी तिथे गुदमरून मृत्यू झालेला आहे.
कोणाची आहे?
ही जी जमीन आहे ही जमीन आहे जमील खान जमादार यांच्या नावावर बत्तीस गुंठे तो जागा आहे, ती जमील खानच्या नावावर आहे.
गुन्हा मग जमील खानवर का दाखल करण्यात आला?
फिर्यादीच्या फिर्यादवरनं गुन्हा दाखल झालेला आहे. ह्या तपासामध्ये आता ह्या जमिनीचे कागदपत्र, त्याच्यानंतर माहिती अशी मिळालेली आहे की जमील खाने ही भाडेपट्टा अकरा महिन्याच्या करारावर भावेश शेठ सावलिया यांना दिलेली आहे. ते कागदपत्र हस्तगत करून संबंधित जे जे याला कारणीभूत असतील ह्या सर्वांवर गुन्हे दाखल होतील.
आरोपी अटक आहे का?
आरोपी अटक नाही, रात्री हा गुन्हा दाखल झालेला आहे. सदर
या अगोदर त्याच ठिकाणी अशीच एक घटना घडली होती, त्या दरम्यान काही गुन्हा दाखल करण्यात आला होता काही चौकशीसाठी?
नाही, त्या दरम्यान जी एक अकस्मात मृत्यू हा तपासावर प्रलंबित आहे. न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेचा अहवाल अप्राप्त असल्यामुळे फायनल कॉज ऑफ डेथ हे त्या ए डी आरमध्ये प्राप्त नसल्याने ती ए डी तपासावर पेंडिंग आहे.
त्या बायोडिझेल काही कारवाई होणार आहे?
नाही, त्या संदर्भामध्ये बायोडिझेलच्या टाकीत पडून मृत्यू झाला.
ते साफसफाई करायला गेले होते, गुदमरले आणि दोन जण.
मग आता हा हा काय, हा दोष कुणाचा?
त्या पेट्रोल पंपावर.
हा दोष कुणाचा?
पण बायोडिझेल
बायोडिझेलचा परवानगी नाहीये.
अवैधरित्या
म्हणजे विदाऊट परवानगी आहे.
परमिशन नाही झालं.
बायोडिझेल अवैध परवानगी येते म्हणजे अवैध चाललंय.
परवानगी.
जरा थांबा रे,
कालची जी घटना आहे ती सर, जी खूप जुनी एक टँक होती कोणाची तरी, त्या टँकची साफसफाईमध्ये ती घडली.
तेच सांगा ना.
तेच आहे.
ते बायोडिझेलचं म्हणतात, बायोडिझेल जर सुरू असेल ते ते अवैध आहे.
तिथे काही सुरू नव्हतं बाहेर.
मग तसं असेल तर ते बंद झालं पाहिजे. तसं आहे का नाही ते सांगा ना.
अजूनही मलकापूर नांदुऱ्यामध्ये बरेचसे चालू आहे.
जरा एक मिनिट, तुम्ही या संदर्भामध्ये ताबडतोब ती कारवाई करा, असेल तसं काही तर.
हो, एक मिनिट आता. हे कालचं जे.
हे बघा, अवैध धंदे या जिल्ह्यामधले बंद झाले पाहिजे. त्यामधून काही गैरप्रकार घडतायत जिल्ह्यामध्ये. काही मी मध्ये बातम्या वाचल्या तर ते काही आपल्याला भूषणावं नाही. अशा पद्धतीनं जे काय आहे ते आपलं कारवाई करा पोलिसांनी.